नमस्कार मित्रांनो, मी सुनील गव्हाणे आणि Baba iet YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण एक व्हिडिओ बनवला होता आणि त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं कापूस सोयाबीन दोन हजार तेवीस याचं अनुदान शासनाच्या माध्यमातून सव्वीस सप्टेंबर रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग के करण्यात येणार आहे. परंतु मित्रांनो, शासनाच्या माध्यमातून थोडासा यामध्ये बदल करण्यात आलेला आहे आणि हे अनुदान कधीपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात येईल याची अजून सविस्तर अपडेट आलेली नाही. तर मित्रांनो, याची जेव्हा सविस्तर अपडेट येईल तेव्हा त्यावेळेस आपण एक व्हिडिओ बनवणार आहोत, त्याची माहिती तुमच्यापर्यंत देणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा हा हा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना कापूस सोयाबीन अनुदान दोन हजार तेवीस या यादीमध्ये नावं होती आणि अशा शेतकऱ्यांनी संमतीपत्र फॉर्म भरून दिले असतील तर अशा शेतकऱ्यांना मित्रांनो आता ह्या योजनेचं अनुदान मिळणार आहे. परंतु मित्रांनो, यामध्ये काही शेतकऱ्यांची नावं हे ई के वाय सीसाठी आलेली आहेत. सर्व शेतकऱ्यांना ई के वाय सी करण्याची गरज नाही. तर मित्रांनो, ज्या काही शेतकऱ्यांच्या नावामध्ये आधार कार्डमध्ये बदल असतील, तसेच त्यांचं सातबारावर नाव वेगळं असेल आणि आधार कार्डवर नाव वेगळं असेल, तर अशा शेतकऱ्यांना या योजनेसाठी ई के वाय सी करणे बंधनकारक आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तुमचं नाव ई के वाय सीसाठी आलं आहे किंवा नाही हे कसं पाहायचं, तर त्यासाठी मित्रांनो तुम्हाला तुमच्या गावच्या कृषी सहाय्यक यांच्याशी संपर्क करायचा आहे आणि संपर्क केल्याच्या नंतर तुम्हाला समजेल की तुमचं नाव जर ई के वाय सीसाठी आलं असेल, ई के वाय सी करून घ्यायची आहे. ई के वाय सी केल्याच्या नंतर ज्यावेळेस शासनाच्या माध्यमातून रक्कम अदा करण्यात येईल त्यावेळेस तुमच्या खात्यामध्ये पेमेंट जमा होईल. परंतु मित्रांनो, तुमचं जर नाव ई के वाय सीसाठी आले नसेल तर तुम्हाला काहीही काळजी करायची नाही. तुमचा आधारवरील नाव आणि सातबारावरील नाव सर्व डाटा व्यवस्थित असल्यामुळे तुम्हाला ई के वाय सी करण्याची गरज नाही. तुम्हाला डायरेक्ट पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर मित्रांनो, आपल्या Baba iet चॅनलच्या माध्यमातून असेच नवनवीन व्हिडिओ, नवनवीन माहिती आपण देत असतो. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.